श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, या संसारात माणूस कितीही अडचणीत असला, निराश झाला असला तरी एक शक्ती अशी आहे जी आपल्याला पुन्हा उभा करते, ती म्हणजे श्री स्वामी समर्थांची कृपा. स्वामी समर्थ आपल्याला फक्त भक्ती शिकवत नाहीत, तर धैर्य, विश्वास, संयम आणि आत्मबळ याचे खरे अर्थ समजावून सांगतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ काय म्हणतात, स्वामींचे असे अमूल्य विचार जे तुमचे आयुष्य बदलू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कदाचित आजचा एक शब्दही तुमच्यासाठी उत्तर ठरू शकतो. तर सुमन नावाची एक स्वामीभक्त स्त्री गरोदर असताना स्वामींचा आशीर्वाद घ्यायला आपल्या नवऱ्या विष्णूबरोबर येते. स्वामी म्हणतात, तुला संतती मिळेल, पण जे काही होणार ते सहन करायची तयारी ठेव. सुमनला स्वामी वचन खरं होणार ही खात्री होती, पण तयारी ठेव या ताकदीने तिचा थरकंप सुटतो. ती या गोष्टीमुळे फार चिंतेत राहायची. सुमनचा भाऊ शिवा जेव्हा स्वामी दर्शनाला येतो तेव्हा स्वामी त्याला धान्याचे खाली पोतं देतात. शिवा त्याला स्वामींचा आशीर्वाद म्हणून घेतो. सुमन एकदा विहिरीतून पाणी आणताना चिंतेत असल्यामुळे घसरून पडते. वैद्यबुवा गर्भस्थ शिशूचं निधन झालं आहे असं निदान करतात आणि सुमन कधीही आई होणार नाही असं पण सांगतात. हे ऐकून सुमन फार खचून जाते. इकडे शिवाच्या शेतात जोरदार पाऊस पडल्याने पीक खराब होते. शिवाचे स्वप्न धुळीत मिळतात. त्याच्यावर देशोधडीवर जायची वेळ येते. इकडे सुमन आत्मघात करायला नदीवर जाते, पण अंतर्यामी स्वामी बाळ बाळप्पांना वेळेवर पाठवून तिला वाचवतात. स्वामी आणि बाळप्पामध्ये संवाद होतो. स्वामी म्हणतात, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी स्वकर्माने त्यांना प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. बाळप्पा म्हणतात, स्वामी यावर काही उपाय नाही का? स्वामी म्हणतात, अरे एकदा पापाच्या विपरीत प्रारब्धात बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगायला मागे पुढे करू शकतात, पण ते प्रारब्ध भोगावेच लागतात. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. मनुष्याच्या हातून कळत नकळत परिस्थितीवश होऊन पाप घडत राहतात आणि त्याचं परिवर्तन विपरीत प्रारब्धात न व्हावे म्हणूनच ईश्वर भक्ती करायची लागते. लोग कहते हैं कि भगवान के यहाँ न्याय में देर है. अरे भगवान सबको समय देता है अपने पाप नष्ट करने का. कंस, रावण, हिरण्यकश्यप सबको दिया, फिर भी वो नहीं माने.
तब उनका संहार क्या. बाळप्पा म्हणतात, स्वामी मग अशा विपरीत प्रारब्धात मनुष्याने काय करावे? स्वामी सांगतात, अरे जेव्हा सोसाट्याचा वारा सुटतो तेव्हा मनुष्य काय करतो? आपली पांघरलेली घोंगडी घट्ट धरतो. पण जेव्हा दुःखाची वारी सुटते तेव्हा ईश्वराची कास सोडतो. म्हणूनच म्हणतो, मी देवाचे एवढे करतो पण माझ्यावर हे संकट का आले? बाळ्या पण तो हे विसरतो की देवाची जी भक्ती त्यांनी आत्तापर्यंत केली ती केली नसती तर आणखी भयान संकट आले असते. तिकडे शेत वाहिल्यामुळे शिवा पण खचलेला असतो. त्याची पत्नी त्यांचं सांत्वन करते. पण मग त्यांच्या मनात विचार येतो की स्वामींनी धान्याचे खाली पोते देऊन आपल्याला एक खूण केली होती. तो खंबीर होऊन उठतो आणि आपलं आयुष्य पुन्हा उभं करायला निघतो. स्वामी त्याला सांगतात की जसा तू खंबीर होऊन सावरला तसंच तुझ्या बहिणीला पण व्हायला हवे. तिला जाऊन काही बोध कर. पण तिथे सुमन वेड्यासारखी वागत असते आणि वेडेपणाच्या भरात ती गळफास लावायला जाते. पण योगायोगाने शिवा आणि विष्णू तिथे येऊन तिला अडवतात. स्वामी तिकडे प्रकट होतात. सुमन, मरणं सोपं नसतं आणि मरण जीवाच्या हाती नसतं. अरे देवानी जर ठरवलेली वेळ नसती तर काहीही केलं तरी सुटका होणार नाही. मरण आपल्याला ठरलेल्या वेळीच येणार. अरे आपल्या सासू, नवरा आणि भावाचा विचार कर. तुझ्या या पावलामुळे त्यांना काय वाटले असते? सुमन म्हणते, स्वामी संतती नसल्यामुळे जे दुःख होतं त्याचं काय करू? तितक्यात शिवाची बायको शारदा आपल्या ननंदेला आपलं बळ देते, बाळ देते. शारदा, हे माझं बाळ घे, यातला तू आपल्या मुलासारखं वाढव, याची तुला जास्त गरज आहे. मला काय, मला दुसरं अपत्य होईल. स्वामी वचनाप्रमाणे सुमनला संतती प्राप्त होते. सुमन सावरते आणि आनंदाने पुढच्या आयुष्याची सुरुवात करते. याचे तात्पर्य असे की स्वामींवर विश्वास असणे महत्त्वाचे. प्रारब्ध हे भोगावेच लागते. स्वामी प्रारब्ध भोगाला पुढे मागे करू शकतात. भक्तिसेवा महत्त्वाची, नामस्मरण महत्त्वाचे. आपल्या भक्तीमुळे येणारे दुःख संकटे जी जितक्या भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत नाहीत. आपण हे विसरता कामा नये. सुख असो किंवा दुःख, या दोन्ही वेळेस आपल्या स्वामी भक्तीवर ठाम असावे. फक्त दुःखात त्यांची आठवण नको. मरण हे ठरलेल्या वेळेतच येणार आहे, आधी नाही किंवा नंतर नाही. कारण जगी जन्म मृत्यू असा खेळ ज्यांचा. तर मित्रांनो, आजचे स्वामी विचार ऐकून आपल्याला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की स्वामी श्री स्वामी समर्थ लिहून कळवा. धन्यवाद.